आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये पाच फॉरेन युनिव्हर्सिटीजला केंद्र सरकारच्या युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनने letter of intent L O I दिलेला आहे आणि या युनिव्हर्सिटीजचा कॅम्पस आता महाराष्ट्रामध्ये स्थापित होणार आहे. याच्यामध्ये यू केमधली युनिव्हर्सिटी ऑफ ॲबर्डीन आहे, जी जवळपास पाचशे वर्षापासनं एक यू केतली महत्त्वाची युनिव्हर्सिटी समजली जाते. यू केमधलीच युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क आहे, जी एक अतिशय महत्त्वाची अशा प्रकारचं विद्यापीठ ते समजलं जातं. विशेषतः रिसर्चमध्ये जगामध्ये खूप मोठा वाटा आहे. इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, अमेरिकेची ही युनिव्हर्सिटी टेक्नॉलॉजी आणि रिसर्चमध्ये जगातली सगळ्यात नावाजलेल्या युनिव्हर्सिटीजपैकी एक आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया, जी जगातल्या पहिल्या शंभर युनिव्हर्सिटी आहे आणि अनेक स्फिअरमध्ये ती जगातल्या पहिल्या पन्नास युनिव्हर्सिटीमध्ये देखील येते. आणि त्यासोबत the Istituto Europeo di Design I E D ही डिझाईनच्या क्षेत्रातली इटलीची अतिशय जागतिक नामांकित अशा प्रकारची युनिव्हर्सिटी आहे. या पाच युनिव्हर्सिटीजला आज एल ओ आय देण्यात आलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार चार पासून आपण ऐकतो की भारतामध्ये ग्लोबल एज्युकेशन करता परदेशी विद्यापीठं स्थापित होतील, मात्र त्याकरता खरी व्यवस्था ही एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीने उभी केली आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एन ई पीने जागतिक शिक्षणाकरता, नॉलेज करता, विद्येकरता भारताची दारं खुली केली.
आणि मला अतिशय आनंद आहे आणि मी आभार मानतो की केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधानजी यांनी या संपूर्ण विषयाचं नेतृत्व करत आज या पाच युनिव्हर्सिटीज आपल्याकडे स्थापित करण्याच्या संदर्भातली एल ओ I issue केले आहेत.